आम्ही योग्य वेळी योग्यच निर्णय घेणार, भाजप प्रवेशाच्या चर्चेवर नवनीत राणांची प्रतिक्रिया. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीमध्ये जागावाटपाची चर्चा सुरू आहे. ही चर्चा अंतिम टप्प्यात आली असली तरी महायुतीमधील घटक पक्षांमध्ये अद्याप मनोमिलन झाल्याचं दिसत नाही. कारण महायुतीमधील घटक पक्षांमधले नेते एकमेकांविरुद्ध जाहीरपणे भूमिका घेताना दिसत आहेत. यामध्ये आता आनंदराव अडसूळ आणि खासदार नवनीत राणा यांच्यामधील वादाची भर पडलेली आहे. आनंदराव अडसूळ यांनी आपण कोणत्याही परिस्थितीत नवनीत राणांच्या प्रचाराला जाणार नसल्याचं ठणकावून सांगितलेलं आहे. यासाठी मग आपल्याला राजकारण कायमचे सोडावे लागले तरी चालेल, असं वक्तव्य अडसूळ यांनी केलं. त्यांच्या या वक्तव्यावर आता खासदार नवनीत राणा यांनी देखील आपली प्रतिक्रिया देत अडसूळ यांच्यावर टीका केली आहे. अमरावती लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी कोणाला मिळणार? नवनीत राणा भाजपमध्ये प्रवेश करून कमळाच्या चिन्हावर निवडणूक लढवणार असल्याची जोरदार चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. याबाबत खासदार नवनीत राणा यांनी सूचक वक्तव्य करत आपल्या भाजप प्रवेशाबाबत संकेत दिले. यावर बोलताना खासदार नवनीत राणा म्हणाल्या की, माझी आणि रवी राणांची चर्चा नेहमी सुरू असते. आम्ही बोललो तरी चर्चा होते आणि आम्ही नाही बोललो तरी चर्चा होत असते. आम्ही NDA सोबत आहोत, यामध्ये काही नवल वाटण्यासारखं नाही. आम्ही योग्य वेळी योग्यच निर्णय घेणार असल्याची प्रतिक्रिया खासदार नवनीत राणा यांनी दिलेली आहे. कोण काय बोलतो यावर मी काहीच बोलत नाही. कोणी राजकारण सोडेल हा विषय माझा नाही, असं म्हणत त्यांनी आनंदराव अडसूळ यांच्या टीकेला देखील प्रतिउत्तर दिलेलं आहे.
मला वाटते की नवनीत राणाची चर्चा नेहमीच असते. नवनीत राणा बोलली तरी चर्चा आहे, नवनीत राणा काही नाही बोलली तरी चर्चा आहे. तर चांगलं आहे, आपण इम्पॉर्टन्स ठेवतो आहे लोकांच्या जीवनामध्ये, तर माझी चर्चा होत आहे, त्या गोष्टीचा मला आनंद आहे. आणि अशी काही बातमी असली तर नक्की आपल्याशी मी नक्की शेअर करणार आहे आणि मग मी पुढे जाणार आहे.
रविभाऊंनी म्हटलं की योग्य वेळी.
आमचं जेवढाही निर्णय असते ते योग्य वेळीच असते आणि जेव्हा ती वेळ येईल तेव्हा आम्ही तुम्हाला कळवू.
म्हणजे उद्याची 4 तारीखची आहे.
मला असं वाटते की जेही चर्चा आहे, चर्चेमध्ये नवनीत राणा आणि रवी राणांजींची चर्चा हा पूर्ण महाराष्ट्रभर चालतात. आम्ही काही बोललो तरी चर्चेमध्ये असतो, नाही बोललो तरी असतो. आणि जेव्हाही कोणताही निर्णय आम्ही केला आणि आम्ही NDA सोबत त्यांच्यासोबत आहेच, तर त्याच्यामध्ये काही नवल वाटण्यासारखं काहीच नाही आहे. आणि उद्या आमचे यंगस्टर्स लोकांची आणि आम्ही one of the youngster as a member of parliament me represent करते आणि आमचे NDAचे घटक म्हणून मी त्या मंचावर राहणार आहे.
मतदारसंघ.
Bureau report, SBN Marathi, Amravati.